रस्त्यांचा एक प्रॉब्लेम जो होता, जे शहाद्याहून दोंडाईचा, शहाद्याहून शिरपूर हा रस्ता जो आहे, अक्षरशः म्हणजे आम्हाला असं वाटायला लागलं की शहादा हा नकाशात आहे की नाही आहे.
नमस्कार, Mumbai तकमध्ये आपलं स्वागत आहे. मुंबई तकच्या राजकीय आखाडा या कार्यक्रमासाठी आज आपण आदिवासी बहुल या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आलोय. तर आज आपण या ठिकाणच्या काही लोकांसोबत संवाद साधणार आहे आणि त्यांचे नेमके प्रश्न काय आहे, समस्या काय आहे, हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, आपले आत्ताचे खासदार कोण आहेत आणि आपल्या आपण त्यांच्या कामाने संतुष्ट आहात का?
आता नंदुरबार जिल्ह्याचे जे खासदार आहेत ते सांसदरत्न हिनाताई गावित हे आहेत. त्यांनी नंदुरबार म्हणजे आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जाणारा जिल्हा, तर त्यांनी इकडं या पाच वर्षात नवीन नवीन खूप कामं आणली. पण तरी असं वाटतं का हा जिल्हा अजून बाकी इतर जिल्ह्यांपेक्षा खूप मागे आहे. तर इथं खूप स्कोप आहे. सरकारच्या वेगवेगळ्या निधी, नवीन नवीन निधी इथं उपलब्ध होत असतात, कारण की मागासवर्गीय जिल्हा असल्यामुळे एक्स्ट्रा निधी इथं भेटतो, तर डेव्हलपमेंटला खूप जास्त स्कोप आहे. तर येणारा जेही निवडून येतील भविष्यात त्यांनी म्हणजे आपले शंभर टक्के दिले तर नंदुरबार एक नवीन उंचीवर पोचेल ही खात्री आहे.
अ, सर, आपण गेल्या पाच वर्षांमध्ये आपल्याला काही त्रास झाला का किंवा कोणत्या समस्या आपल्या सुटायला हव्यात असं आपल्याला वाटतंय?
मागच्या पाच वर्षात सर्वात मोठे तर रस्त्यांचा एक प्रॉब्लेम जो होता, जे शहाद्याहून दोंडाईचा, शहाद्याहून शिरपूर हा रस्ता जो आहे, अक्षरशः म्हणजे आम्हाला असं वाटायला लागलं की शहादा हा नकाशात आहे की नाही आहे, महाराष्ट्रात आहे की मा गुजरातमध्ये आहे की एम पीमध्ये आहे, याचं काहीच माहीत पडत नव्हतं किंवा कामच होत नव्हते. मागं काही दोन महिन्यापूर्वीच ते कामं झाले, तर आठ आठ वर्षापासून थांबलेली वस्तू होती ती. त्याच्यानंतर इकडं शैक्षणिक व वगैरे याच्यात शैक्षणिक याच्यात पण काहीच उत्पन्न म्हणजे उपलब्धी झालेली नाही आहे. शैक्षणिक याच्यात मागास आहे. जे इथले वर्ग आहे, शिक्षक शिकण्यासाठी जे विद्यार्थी आहेत ते सर्व बाहेरगावी जातात. दुसरं इथं इंडस्ट्रीज वगैरे काहीच नाही आहे. जे काम करणारे, हातावरती काम करणारे लोक आहेत ते सर्व परक्या देशात जातात, परक्या गावात जातात. त्या हिशोबाने इथं काहीच असं वाटत नाही की भाऊ काही.
आपले जे स्थानिक खासदार आहेत यांनी कुठली कुठली कामं केली आणि अजून कुठली कामं करायची बाकी आहेत, आपल्याला काय वाटतं?
महत्त्वाचा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता तो खासदार हिनाताई गावित यांनी स्थलांतराचा एक मुद्दा हातात घेऊन तो एक नंदुरबार जिल्ह्यातील जो सर्वात मोठा प्रश्न आहे स्थलांतरित मजुरांचा, त्याच्यावरही त्यांनी प्रकाश झोत टाकला होता. त्या दृष्टीने पावलं उचलली गेलेली आहेत, पण अजून ठोस पावलं उचलण्याची या ठिकाणी गरज आहे.
निवडणुकांची आचारसंहिता जाहीर झाली आहे, काही दिवसांनी निवडणुका होणार आहेत. तर मग आपण या आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये कोणत्या मुद्द्यांवर चर्चा हवी, आपल्याला काय वाटतं याबद्दल?
आजच्या तारखेला नंदुरबार लोकसभा मतदारसंघ हा आदिवासी बहुल मतदारसंघ म्हणून ओळखला जात असला तरी महासंसदरत्न खासदार यांचं काम हे लोकांपर्यंत पोचलेले असतानासुद्धा येणाऱ्या निवडणुकीमध्ये सिंचन आणि बेरोजगार हे दोन जे मुद्दे आहेत आणि शेतकरी हा तिसरा मुद्दा, याच्यावर अपेक्षित असं काम होणे अपेक्षित आहे. कारण इथला शेतकरी वर्ग हा अत्यंत दारिद्र्यरेषेखालील आणि सामान्य कुटुंबातला असल्याने त्याचा आर्थिक व उंचांक व्हावा, बेरोजगार जे आहेत ते इथून गुजरातेत स्थलांतर होतात ते स्थलांतर थांबावं आणि शेतकऱ्यांना स्व कष्टाने त्यांचं उत्पन्न स्रोत वाढवण्यासाठी सिंचनासाठी जे जे प्रकल्प आहे, जसं नंदुरबार जे एकोणीसशे पंच्याऐंशीपासूनचा राठेवाड धरण प्रकल्प असेल, त्याच्यानंतर डॉक्टर गावित आणि हिनाताई यांच्या स्वप्नातलं जे सरदार सरोवरचं जे पाणी आहे ते या जिल्ह्यामध्ये आणण्याची जी स्कीम असेल याला प्रामुख्याने चालना मिळावी हे आप ते अपेक्षित आहे आणि त्याच्याने नक्कीच दर्जा उंचावेल आणि तो प्रश्न जर त्यांनी मार्गी लागला तर लोक चढ जी आहे ती त्यांच्या मागे राहील.
सध्या राज्यामध्ये तीन इंजिनचं सरकार आहे आणि शिवसेनेमध्ये फूट पडली आहे, राष्ट्रवादीमध्ये फूट पडली आहे, तर काय वाटतं आपल्याला यावर?
राजकीय दृष्टिकोनातनं ती फूट पडली असेल, पर सध्या जे वातावरण आहे ते सर्व एक एकत्र जुटीने जे चालू आहे ते त्याच्याकडे लोकांच्या जास्त कल आहे.
आत्ताच का कालच निवडणूक आयोगानं निर्णय दिला आहे. आधी शिंदे सरकारला शिवसेनेचं पक्ष आणि चिन्ह दिलं गेलं, याच्यानंतर राष्ट्रवादीला अजित पवारांकडे पक्षाचं नाव आणि चिन्ह दिलं गेलं. तर काय वाटतं आपल्याला, हा योग्य निर्णय होता की यात काही राजकारण होतं?
काय आहे की लोकांना या प्रश्नामुळे किंवा हे जे विघटन चाललं आहे पक्षांचं, यामुळे खूप प्रॉब्लेम झालेले आहेत. लोक ठोस मतावरती नाही राहू शकणार यामुळे, कारण एका पक्षाचे दोन दोन नावं, एकेका पक्षाचे दोन दोन नेते, अशामुळे सगळं हे विभाजन होणार आहे.
मतदान करताना तुम्ही कोणते मुद्दे आता लक्षात घेणार आहे?
बेरोजगार, सिंचन आणि शेतकरी प्रवर्ग हे तीन जे मुद्दे आहेत हे प्रामुख्याने आम्ही लक्षात ठेवणार आहोत आणि खात्री वाटते की येणाऱ्या निवडणुकींमध्ये सर्वच पक्ष या तिघं मुद्द्यांवर जाहीरनामा विदित करतील आणि लोकांचे मनं जिंकतील, जेणेकरून खात्री होईल त्या पक्षाच्या मागे जनता ही पाठबळ देईल आणि या तीन मुद्द्यांकडे विद्यमान सरकार लक्ष घालेल अशी अपेक्षा आहे.
आता तीन ज तीन जणांचं सरकार आहे. एकीकडे अजित पवार असतील किंवा आपले मुख्यमंत्री साहेब आहेत, एक एकनाथ शिंदे आहेत, देवेंद्र फडणवीस आहे आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे आणि शरद पवार आहेत, काँग्रेस आहे. तर आपल्याला काय वाटतं या निवडणुकांमध्ये कोण कुणावर भारी भारी पडू शकतो?
पाहायला गेलं तर आपल्या क्षेत्रात बी जे पीचं एक महत्त्व तर पूर्णच आहे, कारण जितकेही वोटिंग होतील किंवा काही होतील इलेक्शनमध्ये मोदींना पाहूनच ते चेहरे काढतील. सेकंड, जसे तीन इंजिनचं सरकार जर म्हणतात किंवा तीन लोकांचं सरकार जर म्हणतात, शिवसेना, राष्ट्रवादी, शर श शिंदेसाहेब हे यांचं जे आहे तर ठीक आहे, ते एक गुट होऊन आणि ते बनतात आहे, त्यांचे इलेक्शन लढवतात आहे, ती गोष्ट चांगली गोष्ट आहे. पण जे काही होईल, अगर भाजपांची सरकार बसेल तर ते फक्त मोदी साहेबांच्या चेहऱ्यांना पाहूनच ते होईल.
आदिवासी बहुल असलेल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज आपण होतो. या ठिकाणी आपण या ठिकाणी गेलं तर बऱ्याच वर्षांपासून काँग्रेसची सत्ता आहे, पण या ठिकाणच्या खासदारांकडनं काय कामं झाली आहेत, काय कामं बाकी आहेत, यापेक्षा या ठिकाणच्या जनतेनं व्यक्त केलं आहे. आगामी निवडणुकांमध्ये याचा काय इम्पॅक्ट होणार हे तर येणारी वेळच सांगेल.